नमस्कार मित्रांनो, SwarajyaKranti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या एक स्टँडअप कॉमेडियन आहे Agrima Joshua, ती सध्या खूप चर्चेत आहे. तर तिने आत्ता काही अकलेचे तारे तोडलेले आहेत आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि आपल्या मराठी भाषेबद्दल. ती एकतर UP आहे, महाराष्ट्रामध्ये येऊन पोट भरते आणि महाराष्ट्राच्या लोकांसमोरच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकेरी उल्लेख करते. तिला एवढी अक्कल पाहिजे की ती ज्या या महाराष्ट्रामध्ये येऊन कॉमेडी करून चार पैसे कमवती, तो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेला आहे. एक UP बाई आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याच महाराष्ट्रात येऊन एकेरी उल्लेख करते आणि त्यांच्याबद्दल स्टँडअप कॉमेडीमध्ये कॉमेडी करते. एक तर लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हा कॉमेडी करण्याचा विषय नसून डोक्यात घेण्याचा विषय आहे. तुमच्यासारखे असे लाखो भैया महाराष्ट्रामध्ये येऊन पोट भरतात आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकेरी उल्लेख करून त्यांच्याबद्दल कॉमेडी करता. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला अशी कॉमेडी करताना. काय म्हणते ही Agrima Joshua? अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवाजी या पुतळ्याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हिने इंटरनेटवर सर्च केलं आणि कुणीतरी एक निबंध लिहिला होता म्हणे इंटरनेटवर की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उभारलेला शिवाजी पुतळा हा एक मास्टर स्ट्रोक आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात सत्ता येईल. ती पुढे म्हणते की दुसऱ्या एक जणाला वाटलं की काहीतरी ही क्रिएटिव्हिटी कॉन्सेप्ट आहे की या पुतळ्यामध्ये GPS tracker सुद्धा बसवलेला आहे आणि त्यांच्या डोळ्यातून पाकिस्तानी सैन्यावरती, पाकिस्तानी अतिरेक्यांवरती लेजर शूट होणार आणि त्यांचा तिथेच अरबी समुद्रामध्ये खात्मा होणार. पुढे ती असं सांगते की तिसरा एक जण व्यक्ती सापडला आणि तो म्हणाला की शिवाजी नाही तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, आणि मग मी त्यालाच फॉलो केलं असं ती म्हणते. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल काय बोलली ती तुम्हीच ऐका.
And I'm already psyched about the next big thing they're going to do in Maharashtra, in Mumbai. Anybody heard about this amazing thing they're going to do in Mumbai? Again, it's going to come out in 2022. The Shivaji statue. Yeah, I'm psyched about it. I wanted to go know about it. I wanted to read about it. So I went to the most authentic source of news on the internet, Quora. वहां पे किसी ने निबंध लिख रखा है. This Shivaji statue is amazing masterstroke by our Prime Minister Modi ji. It will have solar cells which will power all of Maharashtra. दूसरा बंदा आया, उसने सोचा ये क्रिएटिविटी कॉन्टेस्ट है, तो उसने सोचा yes, it will also have GPS trackers and it will shoot laser rays out of its eyes to kill Pakistani terrorists in the Arabian Sea. तीसरा बंदा आया, guys please get your facts right. सबसे समझदार, please get your facts right, it's not Shivaji, it's Shivaji Maharaj. मैंने उसी को फॉलो किया.
अगं, तू छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकेरी बोलते, तुझी लायकी काय, तू बोलते काय याचा विचार कर. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना हजार वेळा विचार करून बोलावं लागेल. महाराष्ट्रामध्ये येऊन रोजीरोटी कमवणाऱ्यांनी लक्षात ठेवावं की तुम्ही ज्या महाराष्ट्रात उभा आहात तो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेला आहे. त्यांनी रक्ताचं पाणी करून सोन्याचा नांगर फिरवून हा महाराष्ट्र घडवलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर काय बोलाल तर याद राखा, हा मराठा समाज आणि समस्त महाराष्ट्रीयन लोक तुम्हाला तुडवल्याशिवाय राहणार नाहीत. तर परत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना हजार वेळेस विचार कर. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तर ही बरळलीच, त्याच्यानंतर तिनं मराठी भाषेबद्दल पण कॉमेडी केली आहे. तर मराठी भाषेबद्दल ती म्हणते की महाराष्ट्रामध्ये मी जर आले तर मला महाराष्ट्रामध्ये काही मराठी गोष्टी बोलाव्या लागतात, त्याच्यामुळे मी काही गोष्टी बोलते. तर काय म्हणते ती मराठी भाषेबद्दल ते पण ऐका तुम्ही.
कि मुझे मतलब मेरी पहली आइडेंटिटी मेरी है कि मैं भैया हूँ, तो मैं गाड़ी चला रही होती है and the cop stop me, right, I start panicking. मैं जितनी मराठी होती सब बोल डालती हूँ की मला मराठी थोडं थोडं येतं, मला मराठी येत नाही, तुम्ही डायल केलेला नंबर अस्तित्वात नाही.
तर अग्रिमा, याद राख, तुझी ही स्टँडअप कॉमेडी जी करते ना, ही स्टँडअप कॉमेडी करायची आपण लायकीची तू राहणार नाही. तर याच्यानंतर मराठी भाषा असो, महाराष्ट्र असो किंवा आमचे छत्रपती शिवाजी महाराज असो, यांच्याबद्दल जर एकेरी उल्लेख आणि वाईट वक्त जर बोललं तर आमच्यासारखा दुसरा वाईट कोणी नसणार आहे. तुझी ही चूक केलेली आहे त्याच्याबद्दल तुला छत्रपती शिवाजी महाराजांची तर माफी मागावीच लागेल, पण समस्त महाराष्ट्रीयन आणि शिवभक्तांची माफी सुद्धा तुला मागावी लागेल. तर परत याद राख, जर अशा प्रकारची कॉमेडी तू आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवर करत असशील तर मुंबईमध्ये पाय ठेवायच्या लायकीची राहणार नाहीस. जय हिंद, जय शिवराय.